भगवान महादेवांनी गणेशाचं शिर कापल्यानंतर त्यांचं मूळ शिर परत स्थापन का नाही केलं, हत्तीचं शिर का लावलं गेलं, हा प्रश्न तुमच्याही मनात आलाच असेल. चला तर जाणून घेऊया असं का झालं होतं, शिवपुराणात काय सांगितलं जातं. तर एक कथा सांगितली जाते की पार्वती मातेने स्नानासाठी रक्षण करण्यासाठी आपल्या उटण्यापासून एक बालक निर्माण केलं, ते म्हणजे आपले ganpatibappa. मातेच्या आज्ञेनुसार गणेशाने दारावर थांबून कोणालाही आत येऊ दिलं नाही. तेव्हा भगवान शिव आले, पण गणेशांनी त्यांनाही थांबवलं. रागवलेल्या शिवजींनी गणेशांचं शिर धडावेगळं केलं. त्यानंतर काय झालं थोडक्यात त्याचं उत्तर मिळतं शिवपुराणातील रुद्रसंहिता कुमारखंडात. त्यानुसार गणेशजीचं असली शिर त्रिशूळाच्या प्रहाराने नष्ट केलं गेलं होतं, त्यामुळे त्या शिराला वापस जोडणं शक्य नव्हतं. तेव्हा महादेवांनी त्यांच्या गणाला आदेश दिला की जो प्राणी उत्तर दिशेने झोपलेला असेल त्याचा धड घेऊन या. त्यांना पहिला प्राणी भेटला तो होता हत्ती आणि त्या हत्तीचं शिर आपल्या गणेशाला जोडल्या गेलं. महादेवांनी गणेशाला सर्व अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा अधिपती बनवलं. त्यामुळे भगवान गणेश हे विघ्नहर्ता आणि बुद्धिप्रदायक म्हणून ओळखले जातात.